आपल्याला आता बऱ्याचशा गोष्टी माहीत झाल्या असतील की मोर्चेची सहा तारीख पाच तारीख का झाली वगैरे सगळ्या गोष्टींचा महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेवर ज्या पद्धतीने आक्रमण होतय हे आक्रमण मराठी माणसांनी एकत्ररित्या परतवून लावणं गरजेचं आहे या भूमिकेतनं सन्मान्य राजसाहेबांनी पुढाकार घेऊन काल संजय राऊतांशी चर्चा केली आणि त्यानंतर त्यांचं असं म्हणणं होतं की सहा तारखेला आषाढी एकादशी आहे वारीचं सगळं कवरेज होत असतं मुंबईमध्ये पण वारी, वारी होत असतात आणि विठ्ठलाची मंदिरं आहेत तिकडे गर्दी होत असते तर त्या दिवशी मोर्चा काढणं योग्य ठरणार नाही आणि आमची भूमिका अशी होती की सात तारखेला जर काढला तर सोमवार आहे सुट्टीचा दिवस नाहीये त्यामुळे जे पालक असतील शिक्षक असतील अगदी विद्यार्थी असतील ज्यांना या मोर्चात सहभागी व्हायचंय त्यांना ते सहभागी होणं शक्य होणार नाही त्यामुळे सर्वानुमते ही पाच तारीख ठरली आणि त्याप्रमाणे सर्व राजकीय पक्ष सर्व कलाकार सर्व साहित्यिक या मोर्चामध्ये सहभागी होतील मराठी माणसाची ताकद ही काय आहे आणि मराठी भाषेवर जर आक्रमण करायचा तुम्ही प्रयत्न केलात तर मराठी माणूस कशा पद्धतीने ते परतवून लाईन लावतील हे देशाला हा संदेश जाणं गरजेचं होतं आणि त्या दृष्टीने हा पाच तारखेचा मोर्चा होणार आहे आणि दृष्टीने हे एक सकारात्मक पाऊल आहे असं मी मानतो काल साहेबांनी म्हटलं होतं की मला बघायचं आहे की मोर्चामध्ये आमच्या कोण येते आणि कोण येत नाही तुम्ही पाच तारखेचं ठरवलं तारखेचं ठरवलं होतं रात्रीमध्ये काही मोठ्या घडामोडी घडले का मन की बात झाली का त्या मी तुम्हाला सांगितलं ना काल स्वतः यासाठी राजसाहेबांनी पुढाकार घेतला आणि स्वतः पुढाकार घेऊन त्यांनी संजय राऊत साहेबांना फोन केला आणि त्याच्यानंतर दोन्ही नेत्यांच्या झालेल्या चर्चे आणती पाच तारीख ही नक्की झाली मला असं वाटतं काल स्वतः पत्रकार परिषद घेऊन सहा तारखेची पाच तारीख झाली हे आपल्या सगळ्यांना सांगितलं त्याची कारण माणसं आज आपल्याला कळली असेल आम्ही सगळ्या राजकीय पक्षांशी संपर्क साधणार आहोत अगदी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी यांना मराठी भाषेबद्दल प्रेम आहे ते निश्चितपणे या मोर्चात सुद्धा सहभागी होतील असं आम्हाला वाटतं शिंदे सेनेचे असतील सगळे राजकीय पक्ष जे जे मराठी म्हणून मराठी भाषेवर प्रेम करणारे आहेत त्या सगळ्या संघटना सगळे राजकीय पक्ष त्या मोर्चात सहभागी होतील आम्ही त्या पद्धतीची चर्चा ही सगळ्यांशी करू सगळ्यांना निमंत्रण देऊ सगळ्यांना आम्ही मला वाटतं मी एक व्हिडिओ ट्विट केला होता त्यावेळेला आपण सगळ्यांनी हा प्रश्न विचारला तो होता राजसाहेबांचा जो व्हिडिओ होता त्यामध्ये आम्ही म्हटलेलं की मराठी माणसासाठी आम्ही कोणाची पाय चटू आणि वेळ पडल्यास पाय छाटू त्या व्हिडिओचा अर्थ आपल्याला आज कळला असेल या उद्धव ठाकरे परवानगी तुम्हाला मिळते का त्या दृष्टीने आणि तशी परवानगी मिळाली नाही तर काय नियोजन पाच तारखेचा सा मोर्चा हा निघणार आतापर्यंत जेव्हा जेव्हा आम्ही मोर्चा ची घोषणा केलेली आहे त्यावेळेला आम्ही राजकीय केसेसना कधीही घाबरलेलो नाही अस्वलाच्या अंगावर जेवढे केस असतात तेवढ्या केसेस या महाराष्ट्र सैनिकांच्या अंगावर आहेत मराठी माणसाच्या अंगावर आहेत त्यामुळे या केसेस आम्ही काय घाबरत नाही आणि मराठी भाषेसाठी जेलमध्ये जायची आमची तयारी आहे संजय राऊत यांनी असं म्हटलेलं आहे की एकूणच या मोर्चे उद्धव ठाकरे यांनी समन्वय समन्वयसरलेला आहे हॅलो मला असं वाटतं झालं ना आता ते बोल आता यांनी त्यांना फोन केला का त्यांनी यांना फोन केला मला वाटतं यापेक्षा आपण मोर्चा कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने निघू शकतो यावर चर्चा करणं आवश्यक आहे की पहिली ते पाचवी त्यांनी विरोध स्पष्टपणे दाखवलेला आहे तुम्ही अजित पवार पवार शरद यांच्याशी देखील संपर्क साधणार आम्ही सगळ्या मराठी माणसांशी संपर्क साधणार एकीकरण हा मोर्चा होणार आहे सर्व मराठी माणसं एकत्र येताना आता सध्याचं चित्र आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सुद्धा एकत्र येतोय मात्र अनेक जण हा मोर्चा होऊ नये किंवा मोर्चाला परवानगी देऊ नये अशा पद्धतीचे प्रयत्न केलेले गुणरत्न सदावर यांच्याकडनं गृहमंत्र्यांना आणि पोलीस महासंचालकांना पत्र दिले पुढे आहे लगेच मला असं वाटत मराठी माणसासाठी जो पुढाकार राजसाहेबांनी घेतलाय आणि त्याला प्रतिसाद जो सन्मान्य उद्धव साहेबांनी दिला त्याबद्दल मराठी माणूस म्हणून मला अतिशय आनंद वाटतो आणि खरोखर मी राजसाहेबांचा उद्धव साहेबांचा सगळ्या लोकांचा एक मराठी माणूस म्हणून ऋणी राहील कारण ज्या वेळेला मराठी भाषेवर आक्रमण होतंय त्यावेळेला हे सगळेजण आपापले राजकीय मतभेद राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवणं आपण मराठी माणूस म्हणून एकत्र येतोय मला असं वाटतं ही भावनाच खूप आनंद देणारी आहे मोर्चा निमित्त ज्या बद्दल एकत्र येत आहेत याच्या चांगल्या प्रतिक्रिया समाज माध्यमांवर येत आहेत एकंदरीत सुखद चित्र पाहायला मिळत आहे पण काहींच्या पोटात पण दुबायला सुरुवात औषध देऊ त्यांना एकीकडे ज्या पोटात दुखत आहे त्यांना औषध देऊ त्या सातत्यानं दर महापालिकेच्या निवडणुकीला मराठी माणसांच्या बाबतीत प्रश्न निर्माण होतात मुंबईतील जो मराठी माणसांचा टक्का कमी होतोय हा प्रश्न प्रामुख्यानं समोर येतो आता मराठी भाषेसाठी हे दोन्ही बंधू एकत्र आले येणाऱ्या काळात मराठी माणसाचं अस्तित्व मुंबई टिकावं म्हणून महापालिकेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने मला असं वाटतं राजकीय दृष्ट्या एकत्र येतील नाही येतील याचा निर्णय हे दोघ जण घेतील त्याच्याबद्दल मी बोलणं म्हणजे लहान कोंडी मोठा वास होईल त्याचा ते निर्णय तेच करतील पण आज मराठी माणसं म्हणून आपण सगळे एकत्र येतोय मला असं वाटतं त्याचा आनंद साजरा आपण सगळ्यांनी करूया आणि पत्रकार म्हणून पण माझं आपल्याला आव्हान आहे की नुसतं कव्हरेजसाठी नाही तर मराठी भाषेसाठी आपण सगळ्यांनी आपल्या संपादकांनी सुद्धा या मोर्चात सहभागी होणं मराठी चॅनलच्या संपादकांनी सुद्धा या मोर्चात सहभागी होणं गरजेचं आहे अशी माझी प्रामाणिक भावना जर सगळेजण राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवत असतील तर पत्रकारांनी सुद्धा त्यांचा चॅनल आणि हे अभिनिवेश बाजूला ठेवून या मोर्चात सहभागी झालं पाहिजे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगितलं की मराठी माणूस म्हणून आपण एकत्र येऊ मला असं वाटतं हा जो पाच तारखेचा मोर्चा आहे हा महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलणारा मोर्चा असेल महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेसाठी जर आपण त्याचा गळचेपी करण्याचा प्रयत्न केला तर मराठी माणूस किती आक्रमकरित्या एकत्र येऊ शकतो ते दर्शवणारा मोर्चा असेल आणि बऱ्याच लोकांना संयुक्त महाराष्ट्र टू झिरो आठवण करून देणार हा मोर्चा असेल ठाकरे ब्रँड या निमित्ताने पुन्हा एकदा जगासमोर येणार आहे कारण की ज्या पद्धतीने मला वाटतं आपण एक गोष्ट इथे थोडीशी लक्षात घेतली पाहिजे की हा मोर्चा ना राजसाहेब ठाकरेंचा आहे ना उद्धवसाहेब ठाकरेंचा आहे हा मोर्चा मराठी माणसाचा आहे याचं नेतृत्व हे मराठी माणूस करणार आहे आणि हा मराठी माणसासाठीचा मोर्चा आहे ते आपण लक्षात घेतलं पाहिजे म्हणताय की मुळात गमावलेली राजकीय भाजपमध्ये कोण नाही विचार मी काय उत्तर देऊ त्यांना करण्याचा प्रयत्न करतायत मुळात सक्ती नाहीच आहे झालं आता ते किती सक्ती केली आहे काय केली आहे याच्या आता काही लोकांसमोर सगळं उघडं पडलेलं आहे काल जेव्हा दादा भुसे आले त्याच वेळेला आम्ही सगळ्या गोष्टी त्यांना क्लिअर केलेल्या आहेत आणि त्यांना समजलेल्या आहेत समजून त्यांना उमजत नसतील तर गोष्ट वेगळी पण बाकी सरकारला सगळं समजलेलं आहे पण समजून न उमजण्याची जी भूमिका सरकारची आहे मला वाटतं ती चुकीची आहे संधीजी ज्या पद्धतीनं भाजप नेत्यांच्या या सगळ्या प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत याचा अर्थ असा घ्यायचा का की हे दोन्ही बंधू एकत्र येऊ नये त्याच्यासाठी आता प्रयत्न चालू झालेले आहेत कारण का दोन्ही बंधूंकडे मराठी मत आणि मराठी माणसं मला असं वाटतं मराठी माणूस एकत्र येऊ नये या दृष्टीने काही लोक प्रयत्न करू शकतात पण मराठी माणूस इतिहास आहे हा संयुक्त महाराष्ट्राचा इतिहास आहे ज्यावेळा मराठी भाषेवर मराठी माणसावर महाराष्ट्रावर जेव्हा संकट येतं तेव्हा मराठी माणूस एकत्र येऊन तो लढा देतो हा इतिहास पुन्हा एकदा इतिहासाची पुनर्वृत्ती होताना आपल्याला पाच तारखेला दिसतो तुम्ही म्हणालात की राजकारणाला कलाटणी देणारा हा मोर्चा असेल संजय राऊत सुद्धा असंच म्हणतात की हा ऐतिहासिक ठरेल आणि लोकांना समजेल की नेमकं राजकारणात काय सुरू आहे अशा पद्धतीचा हा मोर्चा असेल त्याच्यामुळे केवळ मराठी हिंदीचाच प्रश्न नाही तर यातून राजकारणाला कलाटणी मिळेल नेमकं काय सुरू राजकारणाला कलाटणी याचा अर्थ असा आहे की यापुढे मराठी माणसाच्या मराठी भाषेच्या वाटेला कुणीही जाणार नाही अशा पद्धतीचा मोर्चा शरद पवारांनी पत्रकार परिषद घेतली आणि शरद पवार असं म्हणाले की केवळ आव्हान केलंय म्हणून त्यात सहभागी व्हा असं होणार नाही आम्ही ते सगळं समजून घेऊ मुळातच हिंदी भाषिक लोक जे आहेत ते आहेत महाराष्ट्रामध्ये त्या भाषेला विरोध जो आहे तो पहिलीपासून सक्ती नको पाचवीपासून आवे आणि त्यासाठी आपण लवकरच संवाद त्याच्याशी संपर्क केला के तुम्ही आमचे पक्षातले वरिष्ठ नेते आता पवार साहेबांशी काय मी संपर्क साधू शकत नाही पक्षाचे वरिष्ठ नेते त्यांच्याशी बोलतील भाजपच्या एक एक नेत्यांची जडफापट संपूर्ण समोर येताना पाहायला मिळते म्हणजे हे सगळे भाजपचे जे नेते म्हणतात हे मराठी ध्रुवी आहेत का कोण भाजपचे जे नेते म्हणतात का तुम्हाला स्वतःला असायला ते म्हणतात द्रोणी आहेत का ते कोण जी, ता जे जे मला वाटत राजसाहेबांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं कि जे जे या मराठी भाषा जी आहे किंवा हिंदी सक्ती जी आहे त्या हिंदी सक्तीला आम्ही विरोध करतोय जे जे हिंदी सक्तीचं समर्थन करतील ते महाराष्ट्र द्रोहीच सन्यजी भाजपच्या बोटामध्ये आता अशा हालचाली सुरू आहेत की जर या हिंदी मराठीला घेऊन राजकारण सुरू आहे त्याला जर उत्तर द्यायचं असेल तर भाजपकडून आता मराठी भाषेला अभिजात दर्जा हा मोदींनीच मिळवून दिला हे जनतेपर्यंत पोहोचवा अशा पद्धतीच्या सूचना देण्यात येत आहेत त्या पद्धतीची एक स्ट्रॅटेजी त्यांच्याकडनं अवलंबली जाते तुमच्याकडनं काही काउंटर स्ट्रॅटेजी केली जाणार आहे का आणि मुळात हा मुद्दा तुम्हाला मुळात असं आहे की मराठी माणूस काय एवढा दुधखोळा नाहीये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तो मराठी भाषेच्या समृद्धीमुळे मिळाला मराठी भाषेचं असलेलं साहित्य मराठी भाषेमध्ये अनेकांनी केलेलं काम याच्यामुळे दर्जा मिळाला कोणाचेही मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन कोणाला जर वाटत असेल आपण मराठी भाषेवर उपकार केलाय तर माझं त्यांना आव्हान आहे की हिंमत असेल तर त्यांनी गुजराती भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन दाखवावा जर तुम्हाला वाटतंय ना तुम्ही एवढे शक्तिशाली असाल तुम्ही कोणालाही अभिजात भाषेचा दर्जा देऊ शकता हिंमत असेल तर गुजराती भाषेला देऊन दाखवा शेवट मुळात ती भाषा समृद्ध असावी लागते त्याचं साहित्य समृद्ध असावा लागतो त्या भाषेला इतिहास असावा लागतो आणि अभिजात भाषा म्हणजे मूळ भाषा असा त्याचा अर्थ होतो तो असल्याशिवाय कोणी दर्जा देऊ शकत नाही मग ते मोदी असतील ना तर ट्रम्प असतील मात्र अभिजात भाषेच्या दर्जावर भाजपचा अभिर्भाव असा असतो हे आमच्यामुळे झाले आम्ही दिला म्हणूनच मी म्हटलं ना मग एवढीच हिंमत असेल तर गुजराती भाषेला देऊन दाखवा अभिजात भाषेचा दर्जा का तुम्हाला मला असं वाटतं की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा मराठी भाषेच्या समृद्धीमुळे इतिहासामुळे आणि साहित्यामुळे मिळाला सविस्तर पद्धतीने भाजप गुजरातमध्ये मात्र तिसरी भाषा संस्कृतला अडॉप्ट करून घेत मात्र हिंदी ते संस्कृत पण नाहीये मला आपली माहिती आशिष शेलार सातत्यानं पत्रकार परिषद असं सांगतायत की हा निर्णय जो आहे हिंदी विषयाच्या बाबतीत हा आम्ही कायदेशीर कशा पद्धतीने त्यांनी सांगितलं की आम्ही साडेचारशे शिक्षक तज्ञांची समिती बनवली त्या समितीनं ड्राफ्ट बनवला तो ड्राफ्ट आम्ही तीन हजार आठशे लोकांना वेगवेगळ्या क्षेत्रातला दिला आणि त्यांनी सांगितलं की हिंदी विषय घेणं गरजेचं आहे त्यामुळे कुठेतरी तीन हजार तीन आठशे लोकांच्या निर्णयावरती हा निर्णय घेतला असं म्हणायचं महाराष्ट्राची बारा कोटी मराठी जनता या गोष्टीला विरोध करते तिथे तीन हजार आठशे लोकांचा काय गुण बसलाय आज बारा कोटी जनता जेव्हा सांगते की आम्हाला हिंदी भाषेची शक्ती मान्य नाही आणि कायदेमध्ये नाही तर बसवू नका हिंदी भाषा शक्तीला आमचा विरोध आहे पाचवीपर्यंत हिंदी भाषेची सक्ती केली नाही पाहिजे या गोष्टीवर आम्ही ठाम आहोत आणि जर तो कायदा मराठी माणसाच्या मुळावर येणार असेल तर हा कायदा आम्ही मानणार नाही मराठीच्या मुद्द्यावरती ठाकरे बंधू मोर्चा निमित्त का होईना पण एकत्र येतात ही नांदी बनायची का आगामी आँगा तो, आँगा तो उत्तर दिलं मी तुम्हाला धन्यवाद त्याचं खंडन राज ठाकरेंनीही केलेलं आहे आणि काल राज ठाकरे बोलताना हे म्हणाले की दादा भुसेंनी हे मान्य केलं की कुठेही राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात तिसऱ्या भाषेला अभ्यासक्रमात सांगाव ठेवा असं म्हटलेलं नाही मात्र ऑन रेकॉर्ड जेव्हा समर्थन केलं आहे तेव्हा वारंवार राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा दाखला का दिला जातोय कुठं बोलतायत काही नाही रेटून बोला पण काय खोटं बोला पण रेटून बोला मला असं वाटतं ही रणनीती त्याच्यामध्ये अवलंबली जाते त्यामुळे हे रेटून बोलतायत आणि खोटंही बोलतायत दोनों का मुद्दा है इम्पोजिशन ऑफ हिंदी एंड फॉर दिस वेरी पर्पज वी रिक्वेस्टेड ऑल पोलिटिकल पार्टी एंड एवरी वन ईच एंड एवरी मराठी मानूस टू पार्टिसिपेट इन द प्रोटेस्ट एंड वी वॉट ए पॉजिटिव रिस्पॉन्स फ्रॉम एवरी वन सो दिस विल बी अ हिस्टॉरिक प्रोटेस्ट ऑन फिफ्थ जुलै अँड इट वील बी अ रिमेंबरन्स ऑफ नाईनटीन सिक्स्टी संयुक्त महाराष्ट्र चाललो थँक्यू